नमस्कार, मी निखिल प्रमोद कोलते आज आपणासमोर चैतन्याचे गमक ही माझी स्वरचित कविता सादर करतो आहे. ती धडपडली, ती तडफडली, पण झुकली नाही कधी. ती धडपडली, ती तडफडली, पण झुकली नाही कधी. आयुष्याच्या यशस्वीतेची ती देते आज हमी. आयुष्याच्या यशस्वीतेची ती देते आज हमी. संघर्षाविना तोड नाही हे कळले होते तिला. संघर्षाविना तोड नाही हे कळले होते तिला. दृढतेचा आणि कणखरतेचा कौल कुणी हा दिला. दृढतेचा आणि कणखरतेचा कौल कुणी हा दिला. एक अनोळखी डोकावून गेला सहज अचानक घरी. एक अनोळखी डोकावून गेला असा अचानक घरी. सहज मिटली मग तिच्यातील आणि विश्वासातील दरी. सहज मिटली तिच्या तिच्यातील आणि विश्वासातील दरी. अशक्यही शक्य होते हे पटले होते आज. अशक्यही शक्य होते हे पटले होते आज. पळून गेला सहजच मग पुढील जीवनातील ऱ्हास. सरळ हाताने दिलेले तिने ग्रहण केले सहजी. सरळ हाताने दिलेले तिने ग्रहण केले सहजी. कुणास ठाऊक कुण्या उदाराने वाहिली तिची काळजी. कुणास ठाऊक कुण्या उदाराने वाहिली तिची काळजी. तो एक सूर्य आणि आजचा सूर्य खूप काही सांगत होता. तो एक सूर्य आणि आजचा सूर्य खूप काही सांगत होता. तिच्या कष्टांची यशोगाथा तळागाळाला पोहोचवत होता. तिच्या कष्टांची यशोगाथा तळागाळाला पोहोचवत होता. एक गणिका वाहत होती आज दुर्बळांचा भार. एक गणिका वाहत होती आज दुर्बळांचा भार. सबळ करुणी तयांना आज देत होती आकार. सबळ करुणी तयांना तयांना आज देत होती आकार. साऱ्या जगानं तिची आज नोंद घेतली होती. साऱ्या जगानं तिची आज विशेष नोंद घेतली होती. एक हीन अबला उपेक्षितांची माता झाली होती. एक हीन अबला उपेक्षितांची माता झाली होती. रूढींच्या चौकटीतून बाहेर येताच गवसले चैतन्याचे गमक. रूढींच्या चौकटीतून बाहेर येताच गवसले चैतन्याचे गमक. असायला हवी प्रत्येकातच ही स्वकर्तृत्वाची धमक. असायला हवी प्रत्येकातच ही स्वकर्तृत्वाची धमक. भावना विहीन उद्रेगाची जेव्हा आग लागली होती. भावना विहीन उद्रेगाची जेव्हा आग लागली होती. जळते निखारे गिळत तिने पिल्ले पोसली होती. जळते निखारे गिळत तिने पिल्ले पोसली होती.
अस्तित्वहीन जीवनात तिच्या आज चैतन्य आले होते.
तीन मिनिटं झाली.
अस्तित्वहीन जीवनात तिच्या आज चैतन्य आले होते. तिच्या यशाचे खरे रहस्य मात्र कुणा न कळले होते. तिच्यासाठी एक अनपेक्षित हात सारे काही करून गेला. तिच्यासाठी एक अनपेक्षित हात सारे काही करून गेला. कोण तो असा प्रश्न मात्र तिलाही हळहळून गेला. कोण तो असा प्रश्न मात्र तिलाही हळहळून गेला. धन्यवाद.